छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, पण निवडणुकीच्या अगदी महत्त्वाच्या टप्प्यावर शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळच गायब आहेत. ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण निवडणूक तयारी व्हायला हवी, ज्यांनी गावोगावी जाऊन प्रचाराचं नेतृत्व करायला हवं, तीच व्यक्ती प्रचारापासून दूर राहतीये आणि त्यामुळं एक मोठा प्रश्न उभा राहतो, शिंदे सेनेत नेमकं कोण निर्णय घेत आहे आणि जिल्हाप्रमुखासारख्या वरिष्ठ नेत्याला बाजूला का ठेवण्यात आलं? याहून मोठा प्रश्न असा आहे की Janjal Naraz आहेत इतकंच की ते खरंच भाजपात जाण्याच्या तयारीत आहेत? आणि जर हे खरं असेल तर संभाजीनगरमधील आगामी सत्ता समीकरणांवर याचा किती मोठा परिणाम होऊ शकतो? याच राजकीय चित्राचा आपण आज सविस्तर वेध घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवारांना उभं करतोय, बूथ पातळीवर जाऊन नियोजन चालू आहे. पण या सगळ्यात शिंदे सेनेचं एक चित्र विशेष दिसतं. पक्षाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यात कुठंच दिसत नाहीत. जिल्हाप्रमुख म्हणजे पक्षाचा मुख्य समन्वयक. कोणत्या भागात कोणती टीम काम करते, कोणत्या प्रभागात कोणता उमेदवार उभा राहतो, कोणत्या गटातील नेत्यांना एकत्र आणायचं, ही सगळी जबाबदारी जिल्हाप्रमुखाची. अशा पदावरील नेता निवडणुकीच्या वेळी मागे राहणं म्हणजे पक्षाची हालचाल थांबण्यासारखं असतं. पण बघा, जंजाळांचा आरोपही तसाच गंभीर आहे. मला कोणत्याही निर्णय प्रक्रियेत घेतलं जात नाही, हे वाक्य म्हणजे फक्त नाराजी नाही, तर संघटनेतील मोठ्या तणावाची थेट कबुली आहे. दुसरीकडे पालकमंत्री संजय शिरसाट मात्र उलट चित्र सांगतात. त्यांचं म्हणणं आहे की कोणालाही दूर ठेवलं नाही, ते जिल्हा प्रमुख आहेत, तेच जिल्हा फिरायला हवेत, त्यांना सांगायची गरज नाही. हे वक्तव्य ऐकायला साधं वाटतं, पण राजकारणात असा संदेश म्हणजे जिल्हा प्रमुखावरचा विश्वास कमी झाल्याचा संकेत असतो. कारण ते फिरले पाहिजेत एवढं म्हणणं म्हणजे पक्षाकडून थेट आदेश दिल्यासारखंच. आपण या संपूर्ण परिस्थितीच्या मुळाशी जातो तेव्हा एक गोष्ट स्पष्ट होते, शिंदे सेनेत आतून नवीन समीकरणं तयार होत आहेत. नुकतेच उद्धव सेनेतून आलेले नंदकुमार घोडेले, त्र्यंबक तुपे, विकास जैन, किशनचंद तनवाणी यांना अचानक मोठी जबाबदारी दिली गेली. सर्व बैठका, चर्चा, रणनीती या सर्वात हे नवे चेहरे पुढे दिसू लागले. हेच जंजाळ यांच्यासाठी सर्वात मोठं कारण बनलं. त्यांच्या मते ज्यांच्याकडे अजून अधिकृत जबाबदारी नाही त्या लोकांना पुढं केलं जातंय आणि ज्यांच्याकडे अधिकृत पद आहे त्यांनाच बाजूला ठेवलं जातंय. हे गंभीर आहे, कारण शिवसेना फुटीनंतर ज्या कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेला साथ दिली त्यात जंजाळ यांचं नाव अगदी वरचं होतं. पण आता त्यांच्याच पदाचा उपयोग केला जात नाहीये असं त्यांना वाटतंय. अलीकडेच महिला जिल्हा प्रमुखांनी पक्ष सोडला, आता पुरुष जिल्हा प्रमुखही अस्वस्थ आहेत. एका जिल्ह्यात सलग दोन प्रमुख पदाधिकारी नाराज असणं म्हणजे पक्ष संघटन ढासळायला लागल्याचं रूप मानलं जातं. यामुळे आता चर्चेला अत्यंत ठोस स्वरूप मिळतं.
जंजाळ भाजपात जाणार का, हा प्रश्न फक्त चर्चेपुरता नाही, यामागे काही कारणं सुद्धा आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे संभाजीनगरमध्ये भाजप मोठ्या प्रमाणात विस्तार करते. दुसरं, भाजप नेहमी नाराज नेत्यांना सामावून घेऊन स्थानिक गणितं बदलत आली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जंजाळ यांच्याकडे स्वतःचा गट, सामाजिक आधार आणि संघटन क्षमता आहे. शिवाय जंजाळ गेल्यास शिंदे सेनेची स्थानिक ताकद मोठ्या प्रमाणात कमी होईल. निवडणुका तोंडावर असताना जिल्हा प्रमुख बाहेर जाणं म्हणजे थेट उमेदवार मॅनेजमेंट, कार्यकर्ता संपर्क आणि बूथ नेटवर्कवर परिणाम होणं. भाजपाला मात्र त्याचा थेट फायदा होईल आणि महायुतीमध्ये शक्ती संतुलन बदलू शकेल. या संपूर्ण घडामोडींमध्ये एक गोष्ट स्पष्ट जाणवते, ती अशी की शिंदे सेनेत नव्या आणि जुन्या गटामध्ये स्पष्ट अंतर घडतंय. ती अशी की शिंदे सेनेत नव्या आणि जुन्या गटामध्ये स्पष्ट अंतर पडतंय. वरच्या पातळीवरून नवे लोक पुढे आणले जात आहेत, तर पूर्वीपासूनचे नेते, कार्यकर्ते स्वतःला बाहेरचे समजायला लागलेत. या सगळ्यात आता महत्त्वाचा टप्पा म्हणजे जंजाळ उपमुख्यमंत्र्यांना काय सांगणार? ते फक्त तक्रार करणार की थेट निर्णय घेणार? कारण अध्यक्षपदावर असलेला नेता शांत राहूनही अनेक गोष्टी बदलू शकतो, पण जर तोच पद सोडत असेल किंवा पक्ष सोडत असेल तर राजकीय आकडेमोडच बदलते. त्यामुळे आता सर्वांच्या नजरा जंजाळ यांच्या पुढच्या पावलावर आहेत. ते उपमुख्यमंत्र्यांसोबतच्या भेटीत काय बोलणार, त्यांच्या असंतोषावर उपाय होणार की हा मार्ग थेट पक्ष बदलावर जाऊन थांबणार? या निर्णयावरच संभाजीनगरमधील आगामी स्थानिक निवडणुकांचं राजकारण मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. या सगळ्यात आमदार प्रदीप जैस्वाल यांची महत्त्वपूर्ण भूमिका ठरू शकते, कारण जंजाळ हे जैस्वाल यांचे निष्ठावंत मानले जातात. जैस्वालांसोबत असतानाही ते जैस्वालांच्याच तंबूत होते. जैस्वाल यांनी शिवसेना सोडून शहर प्रगती आघाडी स्थापन केली, तेव्हा जंजाळ या आघाडीचे शहराध्यक्ष होते. जैस्वाल पुन्हा सेनेत परतले, त्यांच्याबरोबर जंजाळही परतले. त्यांना जिल्हाप्रमुख करावं अशी मागणी जैस्वाल यांनी केली होती. काही वर्षांपूर्वी शिवाजीनगर वॉर्ड जेव्हा खुला झाला तेव्हा तिथून जंजाळ यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी जैस्वाल यांनी प्रयत्न केले होते. शिवाय 11 वर्षांपूर्वी सभागृह नेतेपदासाठीही जंजाळ यांची नियुक्ती झाली होती, ती जैस्वाल यांच्याच शिफारशीवरून. त्यामुळे आता जंजाळ यांची नाराजी दूर करण्यासाठी एकनाथ शिंदे जैस्वालांना मेडिएटर करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राजकारणाचा बदलता प्रवाह पाहून राजेंद्र जंजाळ हे आपली कूस बदलणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.